महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नवयान बौद्ध युवा संघ महाड पोलादपूर माणगाव या संघटनेच्या विद्यमाने अध्यक्ष आयु डॉक्टर राहुल निकम यांच्या अध्यक्षतेखाली वीस मार्च क्रांतिदिन मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. सकाळी साडेनऊ वाजता चवदार तळे महाड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला गेला. त्यावेळेस संघटनेचे अध्यक्ष आयु डॉक्टर राहुलजी निकम, उपाध्यक्ष आयु सुमित मोरे, सचिव सुबोध मोरे, सहसचिव सतीश मोरे, कोषाध्यक्ष शैलेश गायकवाड, सहकोषाध्यक्ष संतोष हाटे, संघटक व संपर्क प्रमुख दिनेश भोसले तसेच आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर क्रांतिस्तंभ भीमनगर येथे क्रांतिस्तंभाला अभिवादन करून बौद्ध लेणी गंधारपाले येथे त्रिशरण पंचशील स्मरण करून कार्यक्रमाची सुरुवात केली गेली. सदर कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती तसेच शिक्षण, सामाजिक, राजकीय अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून नवयान बौद्ध युवा संघ महाड माणगाव पोलादपूर यांच्या विद्यमाने घेण्यात आलेल्या भोजनदान, मोफत टू व्हीलर, फोर व्हीलर दुरुस्ती आणि रुग्णवाहिका सेवा या सर्व उपक्रमांची दखल घेत प्रोत्साहन दिले व पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी संघाच्या उपक्रमाची विशेष दखल घेत त्यांना पुढील कार्यक्रमात अजून जिद्दीने व चिकाटीने काम करत समाजासाठी काहीतरी करण्याचे आवाहन करून संघाचा आदर्श घेऊन समाजातील प्रत्येक तरुणाने आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो या हेतूने आणि समाज प्रबोधनाच्या दृष्टीने चळवळीमध्ये सक्रिय सहभाग करावा असे प्रतिपादन केले. संघाच्या सर्व पदाधिकाऱ्याचे अभिनंदन करत पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघाचे सचिव आदरणीय सुबोध मोरे आणि सहसचिव सतीश मोरे यांनी केले. त्याचबरोबर संघातील गायकांनी आपल्या कलेचे सादरीकरण करताना भीम आणि बुद्ध गीतांचा बहारदार कार्यक्रम सादर केल्यानंतर अध्यक्षांच्या वतीने सचिव सुबोध मोरे यांनी कार्यक्रमाची सांगता केली.
हा खऱ्या अर्थानं या देशामधल्या तमाम पंच्याऐंशी टक्के लोकांचा स्वातंत्र्य दिन आहे असं मी समजतो. कारण देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं असं समजलं जातं, पण खऱ्या अर्थाने या देशामध्ये मनुस्मृतीचं जे अघोषित राज्य होतं ते बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला या महाडच्या चवदार तळा मुक्कामी पाण्याला स्पर्श केला आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं. आपण पाहतो की त्यानंतर गावागावामधली आणि या देशामधली क या दलितांची, अस्पृश्यांची असणारी तळी खुली झाली आणि खऱ्या अर्थानं क्रांतीला स एक क्रांतीची ज्योत लोकांच्या मनामध्ये पेटली. या देशामधला पंच्याऐंशी टक्के म्हणजे शूद्र, अतिशूद्र, शूद्र म्हणजे कोण तर ओ बी सी, तेली, माळी, कोळी, कुणबी हे हिंदू हिंदू धर्मात शूद्र आहेत आणि आपल्याला ते अतिशूद्र म्हणतात. खरं म्हणजे आपण त्या चार वर्णामध्ये येतही नाही, परंतु आता हे म्हणतात म्हणून आपण ठीक आहे अतिशूद्र. या सर्वांना जागृती आणण्याचं काम या आजच्या दिवसामध्ये बाबासाहेब आंबेडकर घडवलं आणि त्याला आज अठ्ठ्याण्णव वर्ष झालेली आहेत. अजूनही त्याची स्मृती लोक आपल्या मनामध्ये ठेवत ठेवतात आणि त्याच्यामुळंच आजसुद्धा या देशामध्ये जर कोणाला घाबरत असेल तर आंबेडकरवादांना या देशामधली सर्व जाती धर्माचे लोक घाबरतात, कारण ते जागृत आहेत आणि ते कुठच्याही येणाऱ्या संकटाला तोंड देण्यास समर्थ आहेत असं लोकांची भावना आहे. आणि त्यामुळं आजसुद्धा आपण पाहिलं असेल की लाखो लोक या चौदा तळाच्या या क्रांतीभूमीवर आपल्याला जमा झालेले पाहतोय आणि हे बाबासाहेब आंबेडकर केलेली जी क्रांती आहे तिचं स्मरण करतात. आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, ती जाणीव आजपर्यंत लोकांच्या तिसऱ्या चौथ्या पिढीमध्ये सुद्धा अजून आहे, हे वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळं ही बाबासाहेब लावलेली क्रांती ज्योत ही मिटणार नाही, किती कोणी के काही प्रयत्न केला तरी संपणार नाही आहे असं मला वाटतं.
एकच प्रश्न असेल, वीस मार्चच्या दिनानिमित्त आज आपण आपल्या बौद्ध समाजाला कोणता संदेश द्याल?
वीस मार्चच्या निमित्तानं मी असं सांगेन की आज आता मी इथे उभा आहे, एक गांधारपाले बुद्धविहारा अत्यंत रस्त्या लागून आहे, तिथे ही तुमच्यासारखी तरुण मंडळी आहेत जी नवयान नावाचं एक सामाजिक संघटन चालवतात आणि समाजाची आपण काहीतरी सेवा केली पाहिजे म्हणून आज ही वीस मार्चला आलेल्या लोकांना अन्न पाणी तसंच त्यांच्या गाड्यांचे असणारे रिपेअर अशा पद्धतीची अत्यंत समाजोपयोगी कामं करतात. ही प्रत्येकाने जर भावना ठेवली की आपलं समाजाला काही दे देणं लागतं आणि त्या पद्धतीने जर आपण पुढे जाऊ लागलो तर या बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेल्या या समाजाचा म्हणजे उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आज झाला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने होईल याबद्दल मला खात्री आहे. त्यामुळं मी या सर्व तरुण मंडळींना आणि तू तुमच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन इतर लोकांनी पण हे करावं असं मी सर्वांना आव्हान करतो.
धन्यवाद.